नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा मिसळ. आपण मटकीची मिसळ बनवते. इथे सगळं मिक्स घेतलंय मी. सफेद वाटाणे, हिरवे वाटाणे, चवळी, चणे आणि मटकी पण आहे, मूग पण आहे. आता याला मी कुकरला शिजवून घेते. आणि हे सगळं मी रात्री भिजवून घेतलं होतं. आता याच्याला चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. आता पाणी टाकते याच्यात, याला शिजवायपुरतं. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. आता याला मी शिजवून घेणार. आता इथं बघा वाटण तयार करून घेते मी. एक हिरवी मिरची घेतली आहे, खोबरं घेतलंय भाजून, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. आता त्याला वाटून घेते मिक्सरला. हे बघा उसळ बी मी शिजवून घेतली आहे, चांगली मऊ शिजली आहे. आता याला आपण फोडणी देऊ. इथं बघा 2 चम्मच मी तेल टाकले कढईमध्ये. आता जिरे मोहरी टाकू याच्यात. जिरे मोहरी तडतडले की याच्यात बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची घेतली आहे, ते पण टाकून द्यायचं आता आपल्याला. हे बघा जिरे मोहरी बी चांगले तडतडले, मस्त आवाज येतोय असा. त्याच्यात कढीपत्ता टाकते मी, बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची. आता आपण चांगलं परतून घ्यायचं आपल्याला हे कांदा आणि हिरवी मिरची तेलामध्ये. कांदा बघा हलकासा परतून घेतला आणि ते वाटण मी बिना पाणी टाकता वाटून घेतलंय, ते पण टाकायचं आपल्याला. आणि परतून घ्यायचं चांगलं. आपलं खोबरं, हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर ते सगळं असं वाटून घेतलंय मी. आता याला परतून घेऊ. मी बघा चांगलं परतून घेतलंय. आता 2 टमाटे घेतले बारीक चिरून, हे पण टाकूया, मिक्स करून घेऊ. आणि याच्यात आपण आता थोडंसं मीठ टाकू, टमाटे मऊ होतील मस्त. चांगलं मऊ करून घ्यायचं आपल्याला टमाट्यांना. हे बघा टमाटे बी असे मऊ झाले हलकेसे. इथे लाल मिरची आणि हळद घेतली आहे. आणि इथे बघा कांदा लसूण मसाला घेतलाय. आता आपण मसाला आपण मिक्स करून ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून हे मसाले पण कांदे आणि टमाट्यासंग शिजवून घेऊ, ताकी मसाले जळणार नाही. मग चांगलं शिजवून घेऊ आपण यांना मऊ. हे बघा एकदम चांगला मसाला पण आपला टमाटे कांद्यासंग शिजवून घेतलाय मी, एकदम मऊसूद झालाय. आता ही शिजलेली उसळ याच्यात टाकायची आपल्याला. याच्यात थोडं पाणी टाकून घेतलंय मी. आणि दोनदा बघा थोडं थोडं मीठ टाकलं होतं, तर आता भाजीला वरतून मीठ टाकायचं मला. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेते याला. आणि आता वरनं मीठ टाकते याच्या. पहिले मी थोडं दोनदा टाकले थोडं थोडं, आता चवीपुरतं टाकायचे.
आणि मिक्स करून घेते आणि पाणी टाकते अजून थोडं. आणि याला थोडीशी उकळ काढून घ्यायची आता, बस झालं. मग कोथिंबीर टाकून हे बघा किती मस्त कलर आला आपल्या मिसळला. हे बघा झाली आता आपली उसळ, मिसळ म्हणा उसळ म्हणा. हे बघा किती मस्त तरी पण आली वरतून. आता याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते वरतून आणि गॅस बंद करते आता. तयार आहे बघा आपली मिसळची रेसिपी, एकदम मस्त. आता याच्यावर चिरलेला बारीक कांदा टाकते, असं थोडीशी भेळ टाकते वरनं. हे बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.